इतर महत्त्वाच्या बातम्या पाहिल्यानंतर आता पाहूया कृषी क्षेत्रातल्या टॉप घडामोडी. दर चांगले मिळतील या आशेनं धुळे जिल्ह्यात अनेक शेतकऱ्यांनी पपईची लागवड केली. गेल्या महिन्यात पपईला 23 ते 24 रुपये किलो दर होता. मात्र आता फक्त 4 ते 5 रुपये किलो दरानं पपई व्यापारी घेऊन जात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च आणि मजुरीही निघत नाहीये. त्यामुळे पपई उत्पादक अडचणीत आलेत. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांविरोधात चांदवडच्या कांदा उत्पादकांनी सरकारची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढली. एकीकडे नववर्षाचं स्वागत होताना दुसरीकडे शेतकऱ्यांनी सरकारी धोरणांचा विरोध केला. त्यांनी कांद्याच्या माळा गळ्यात घालत शासकीय विश्रामगृह ते प्रांत कार्यालयापर्यंत यात्रा काढली. धुळ्यात कांद्याला भाव नसल्यानं आता धुळ्याचा कांदा गुजरातमधील अहमदाबादला विक्रीसाठी पाठवला जातोय. यंदा धुळे जिल्ह्यात कमी पावसामुळे कांद्याचं उत्पादन कमी झालंय. त्यातच कांद्याला भाव नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कांदा थेट गुजरात अहमदाबादला विक्रीसाठी पाठवलाय. नाशिकमधील पिंपळगाव बसवंतच्या नाफेड कार्यालयावर प्रहार शेतकरी संघटनेनं कांदा उत्पादकांचा धडक मोर्चा काढला. कांदा भरलेले ट्रॅक्टर घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. कांदा निर्यातीवरील बंदी उठवावी आणि नाफेडनं बाजार समितीतच खरेदी करावी, कांद्याला सरासरी 4000 रुपये भाव द्यावा अशा मागण्यांसाठी कांदा उत्पादक आक्रमक झाले.